तुम्ही आम्ही सर्वजण गणपती बसवतो. 10 दिवसाचा गणपती असतो. कोणाच्या घरात 1.5 दिवसाचा असतो तर कोणाच्या घरात 7 दिवसाचा गणपती असतो. तुम्हाला कधी प्रश्न पडलाय का, आपण 10 दिवस गणपती बसवल्यानंतर 10व्या दिवशी गणपती विसर्जन का करतो? यामागे खूप काही धार्मिक अध्याय आहे, आपण ते काही बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. धार्मिक आणि आध्यात्मिक कारण म्हणजे गणेशोत्सव म्हणजे श्री गणेशाची स्थापना करून भक्तिभावाने पूजा करणे. 10 दिवस आपण भक्तिभावाने पूजा करत असतो. शास्त्रानुसार कोणत्याही देवाची मूर्ती कायमस्वरूपी ठेवायची नसते. ठराविक कालावधीनंतर मूर्तीचे उदक पाण्यात विसर्जन केले जाते. यामधील उद्देश म्हणजे जगातील प्रत्येक वस्तू निश्वर आहे हा संदेश देणे. गणपतीचे विसर्जन म्हणजेच प्रकृतीतील आलेला गणेश पुन्हा प्रकृतीत विलीन करणे. म्हणजेच गणपती जेव्हा आपण बसवतो त्यानंतर गणपतीचं 10व्या दिवशी विसर्जन करणे म्हणजेच गणपतीला प्रकृतीत करणे. तत्वज्ञानानुसार जर कधी आपण बघितलं, मूर्ती ही माती, पाणी, रंग, सुगंध यांच्यापासून बनलेली असते. स्थापना करताना आपण गणपती चैतन्य, देवदेवतांची ऊर्जा आमंत्रित करतो. विसर्जनाच्या वेळी त्या ऊर्जेला पुन्हा तिच्या मूळ स्वरूपात परत पाठवले जाते. त्यामुळे आपण गणपती विसर्जन करत असतो. यामुळे भक्तीला गणपती हा आपल्या हृदयात व श्रद्धेत सदैव आहे. मूर्ती ही केवळ माध्यम आहे हा बोध त्यामध्ये निर्माण होत असतो. सामाजिक कारण म्हणजे गणेशोत्सवाचे लोकमान्य टिळकांनी सामूहिक स्वरूपात आयोजन केले होते. तेव्हापासून सार्वजनिक गणेश उत्सव, गणेश मंडळ निर्माण झाले. त्यामागे हेतू होता समाज एकत्र आणणे, लोकांमध्ये संवाद वाढवणे आणि परकीय सत्तेविरुद्ध एकता निर्माण करणे. विसर्जन मिरवणूक ही समाजातील एकत्र शक्तीचे प्रदर्शन असते. त्यामुळे गणपती सर्वात मोठ्या उत्साहात विसर्जन करत असतात. सांस्कृतिक कारण म्हणजेच विसर्जनाच्या मिरवणुकीत संगीत, नृत्य, लेझिम, ढोल ताशे यामुळे उत्साह निर्माण होतो. हा उत्सव सर्व जाती धर्मातील लोकांना एकत्रित आणतो. पारंपरिक ganpatibappamorya पुन्हा लवकर या हा जयघोष म्हणजेच गणपती पुढच्या वर्षी पुन्हा यावेत अशी सामूहिक प्रार्थना सुद्धा आपण या ठिकाणी करत असतो. पर्यावरणीय आणि नैसर्गिक दृष्टीने बघायला गेलं, मूळ परंपरेत गणपतीच्या मूर्ती शुद्ध मातीच्या शाडू मातीने बनवल्या जायच्या. विसर्जनाने ती माती पुन्हा पाण्यात मिसळून नैसर्गिक चक्र पूर्ण होत असे. परंतु आजच्या काळात प्लास्टिक ऑफ पॅरिस, POP व रासायनिक रंगाच्या मूर्तीमुळे प्रदूषणाचा धोका वाढला आहे. त्यामुळे आता पर्यावरणपूर्वक गणेशोत्सवाची संकल्पना जोर धरले आहे. त्यामुळे गणपती बाप्पाचे आपण जेव्हाही मूर्ती खरेदी करतो तेव्हा फक्त आपण POP म्हणजे शाडू मातीची मूर्ती आपण खरेदी करायला हवी. त्यामुळे कोणताही दुष्परिणाम होत नसतो. त्यामुळे तुम्ही पुढच्या वेळेस गणपतीची मूर्ती खरेदी करणार असाल तर POPचीच करा. गणपती विसर्जन हा केवळ धार्मिक विधी नसून त्यामुळे त्यामागे धार्मिक, तात्विक, सामाजिक, सांस्कृतिक व पर्यावरणीय अशा सर्व स्तरांवर अर्थपूर्ण परंपरा दडलेली आहे. तो आपल्याला अनित्यत्वाचा संदेश, समाजातील एक तसेच निसर्गाशी जोडलेपण शिकवतो. त्यामुळेच गणपती बाप्पा आपण सर्वजणच घरी बसवतो आणि 10व्या दिवशी त्या गणपती बाप्पांचं विसर्जन सुद्धा करतो. तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, आपण त्यावर देखील एक व्हिडिओ बनवू. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. चॅनलवर सर्व माहितीपूर्ण व्हिडिओ, लेटेस्ट न्यूज येत असते, त्यामुळे लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कुणीही जाऊ नका आणि व्हिडिओ शेअर केल्याशिवाय कुणीही जाऊ नका.